महाराज की जय. आतर्षी अनुसया माता की जय. ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृशनम तत्त्वमस्यादि लक्षणम एकं नित्यविमलमचलम सर्वादि साक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरुस्तं नमामि. सद्गुरु महाराज की जय. आनंदाय नमो नमः. श्री सद्गुरु शहादत्ताय नमो नमः. मिळाले भाविक भक्त किवळ संस्थानासी, आरंभ तो झाला नामस्मरणासी, अखंड सेविती प्रेम अमृतासी, सदा भजनी रत्ता होरिया.
प्रथम गुरु माऊलीला वंदन करून आनंद मालक जीवाचे बंधू दत्त महाराज, शहादत्ताचे अवतार गुरुमूर्ती बाळगीर महाराज, ज्यांचा अवतार आला वडगुंपा बाळगुरु महाराज, ज्या महाराजांचा अवतार आला तुम्हा आम्हाला सन्मार्गाला लावणारे गुरुवर्य संत नारायणगिरीजी बापू, नांदेड मठाचे महाराजांचे परमशिष्य संत बाळगीर महाराजांच्या सेवेमध्ये अहोरात्र सेवा करणारे गुरुवर्य हरगिरीजी महाराज गुरु नारायणगिरीजी महाराज बापू यांची सुद्धा उपस्थिती. सर्वांच्या चरणी नतमस्तक. मायमावल्या सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात करतो. तुम्हाला दोन गोष्टी साध्य होत आहेत, जेवण करणे तोंडाचं काम आणि कानाचं ऐकणे, दोन कामं एकदाच होऊ लागलेत. बाळगीर महाराजाचा आशीर्वाद हो, हे ध्यानात ठेवा. महाराज चरित्र चालू आहे. महाराजाचं चरित्र आहे बघा. संत गुरुमूर्ती बाळगीर महाराज यांनी पाण्याचं तूप केलं आणि तुपाचं पाणी केलं. त्या संत बाळगीर महाराजाचं चरित्र चालू आहे. या कानाचं लेणं आहे, एवढी ताकद या शब्दात आहे, रत्न होईल. कथा चाललेली आहे महाराजांची. महाराजांनी विनंती केली, थोडी फुरसत काढा, किवळ्याला या. आणि किवळ्याला आल्याच्या नंतर पारा घ्या, भजन करा. तेव्हा हजारो भक्त मंडळी, जात नाही, पात नाही, धर्म नाही, फक्त स्त्री आणि पुरुष हे दोन जाती भगवंताने सांगितले. बाळगुरु महाराजांनी सर्वांना आमंत्रित केलं. हजारो भक्त किवळ्याला आले. किवळ्याला आल्याच्या नंतर रत्नासारखे बाळगीर महाराज बसून होते सिंहासनावर. बसल्याच्या नंतर सगळे दर्शन घेऊ लागले बाळगुरु आईचं. दर्शन घेत असताना माझ्या बाळगुरु आईपाशी आल्यापारी किती दुःख गेलं असेल, काय गेलं असेल ते ऐका.
पाप तापाची झाली तुटा तुटी, दैन्य देही गेले सर्व उठा उठी, तो राहिला धरुणी शेवटी, आयुष्य ते महात्म्य गुरुना.
बरोबर. माझी बाबा गुरु आई सांगू लागली, तुकात्म तुम्हा आम्हाला सांगतात, ज्यानं नामस्मरण गेलं, दैन्य गेलं, पाप गेलं. दैन्य म्हणजे दारिद्र्य गेलं, झाला सुफळ संसार. दारिद्र्य गेलं, दुःख गेलं, दारिद्र्य गेलं, धन मालक प्राप्त झाला. कशामुळे? रात्रीचं ज्यानं कीर्तन ऐकलंय त्यांच्या लक्षात आलं असेल. आता गाळून काय कीर्तन ऐकले असतील, काय झोपून ऐकले. आता रात्रीचं कीर्तन ज्या महात्म्यांचं, महाराजांचं, पुरीजी महाराज, निरंजन महाराज ज्यांना ऐकलं, ठळक कीर्तन. दैन्य गेलं, दुःख गेलं, दारिद्र्य गेलं, बाहेर गेलं. ज्याचं भाग्य असेल तरच किवल्याला आलं, ज्यांचं भाग्य असेल त्यानंच पाययात्रेला आलं. बाळगुरु आई पिशी आले, आल्यावर अखंड भगवंताचं चिंतन करू लागले. चिंतन उठता बसता खाता पिता देता घेता भगवंताचं चिंतन करू लागले. चिंतन करत असताना काय झालं असेल?
काय काळा बाई सुटले से बाई कार्य रमिले नाम चक्र तले आमची कुंडली वाट देते जाय न करावे ते काय आता.
किवळ्याला नाम सप्ताह चालू झाला चार महिन्याचा. बारा बी महिने भजन चालू झालं. दैन्य गेलं, दुःख गेलं, दारिद्र्य गेलं, मृत्यू सुद्धा गेलं. क्रियामान संचित प्रारब्ध सुद्धा बदलण्याची ताकद नामात आहे. मरण सुद्धा येईना, माणूस अमर होते नामाने. म्हणून किवळ्यामध्ये भक्त मंडळी जमले, सुखान भगवंताचं भजन करू लागले. बाळगुरु महाराज जे सांगतील तसं, जसं नारायणगिरीजी बापू जे सांगतील तसं तुम्ही आम्ही वर्तन करता करलाले, तसंच असणारे माझ्या बाळगुरु आईने सांगत होते. किवळ्यामध्ये आनंदाचा बाजार भरला, नामाचा बाजार भरला. बारा म्हणू लागले, पोथी चालू झाली, भजन चालू झालं, अन्नदान, नामस्मरण, किवळ्यामध्ये जे जयकार होऊ लागला. तुकात्म सुभान तुम्हा आम्हाला विनंती करून सांगू लागली की तुम्ही भाग्यवान आहात. घ्या.
हे बहु झाले आगा जनावाला काहीतरी असावे तची हा बोला.
बरोबर.
या लागी पुराणी साक्ष बहुसा त्याची अवधारा श्रोते
ग्रंथ करते हात जोडून श्रोते मंडळाला सांगू लागले, तुम्हाला संशय आला असेल, दैन्य गेलं, दुःख गेलं, दारिद्र्य गेलं, सुख पदरात पडलं, मृत्यू सुद्धा नाहीसा झाला, हे तुम्हाला पुरावा देतो. पुराणामध्ये शास्त्र सहा शास्त्र अठरा पुराणामध्ये गवाही आहे. नामस्मरण केल्याच्या नंतर मृत्यू सुद्धा टाळता येते, एवढी ताकद या नामाची आहे. तुम्हाला पुरावा देऊन सांगतो. तुकात्मज बोलू लागले.
तवने काही सद्भक्त नाम घेऊन म्हणता चिंता प्राप्त झाली अति चित्रगुप्ता.
बर.
आणि क्राव्य केला फुले
बर,
म्हणे आणि क्राव्य केला फुले.
काय प्रकार घडला? थोडं आत्मपरीक्षण करा बरं. कसं होणार आहे? तुम्ही जेवण करायला, जेवण केल्याच्या नंतर आता आम्हालाही जेवण करावं लागतील. तुम्ही जेवण जेवण करत असताना इथले केले कर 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 कन्ना वाजल्याने वाजत्यात, इकडला शब्दच ऐकू येईना. पण तुम्हाला थोडं इकडे लक्ष द्यावं लागते. इकडे जेवणाच्या इथं गडबड चालू आहे, ते कारखाना चालू आहे ते, तर एवढं करताना सुद्धा ये इकडे द्यावं लागते. तिथल्या आवाजामध्ये माणूस तिथं होते, जेवणामागे जेवणात नाही तर वरण खायचं ना चपाती असं ते एखादं की पोती चालू पोती चालू जेवत जेवत ऐकू ऐकत ऐकत बायकी दूध टाकली आणि साखर बी टाकली. टाकल्याच्या नंतर मातीमध्येच घोळशील आणि पाणी टाकून चुरून खाल्लंय. इकडं ऐकत ऐकत तेवढी अवस्था होणं शक्य नाही. पण चित्रगुप्त थोडं इथं कथा थोडं बारीक आहे. कथा कसं झालं, यमपुराला आपण गेलेल्या तेरा दिवस आपले होतात, आपला तिथं जीव गेल्याच्या नंतर चित्रगुप्त सगळी आपली यादी काढते. किती वेळेस पायी यात्रेला गेलाय, पारा कसा केलाय, भजन कसं केलाय, पूजन कसं केलाय, नामस्मरण कसं केलाय, अन्नदान कसं केलाय, ते यादी काढते. यादी काढल्याच्या नंतर चित्रगुप्ताला चिंता लागली.
उदारी
चित्रगुप्ताला चिंता लागली, कसं करावं. किवळ्याला तर पारा चालू आहे, भजन चालू आहे, कोणीच मरणा झालंय. किवळ्यामध्ये मरणा झालं, म्हातारा व्हायना झालंय, ताकदच नाहीये माझी. यम थर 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 कापू लागला दत्तनामाची, दत्तनामाची तलवार करू पापाचा संहार होऊ लागला. केवळ्यामधलं कोणीच मरणा, दत्त दत्त म्हणलं ते कोणीच मरणा. चित्रगुप्ताला चिंता लागली. श्लोक सांगायलाय, चित्रगुप्ताला चिंता लागली, काय करावं लागल बाबा, कसं करावं. भ्रमिष्ट झाला चित्रगुप्त. यम धर्म म्हणला माझं दुकान बंद करावं लागते, आता काही खरं नाही, चला पुढे.
उदारी ठेविता नामस्मरू आणि तेथे रीते राहिला वै खाते कमी या लागी कैसे करावे आम्ही काहीच विचार सुचे
मीटिंग झाली त्यांची, त्यांची मीटिंग झाली. त्या मीटिंग मध्ये यम धर्म बदले, सगळे बदले बदले. बरं यम राजा धर्मराजा असं बसला. काय हो, नांदेड जिल्ह्यामध्ये नामस्मरण चालू आहे, पायी यात्रा, भजन, अन्नदान, आमची ताकद होईना आणि त्याच्या घरला जायला ताकद होणार. जिथं जाळ आहे तिथं अजिबात जायची ताकद. नाम हे सार आहे, साराचे सार आहे, आनंद दातार आहे, जीवाचे माहेरान आनंद माझा आहे. तो आनंदाचं भजन चालू आहे, तिथं आम्हाला जाण्याची चाक नाही. यम थर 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 कापू लागले. धर्मराजाकडे गेले, आता काही होईना म्हणले, आम्हाला तिथं जाणं होईना, आमच्यानं काही गिरायक आणणं होईना, आमचं दुकान बंद पडल्याशिवाय राहीना, बंद पडते दुकान. तिथं मीटिंग होऊन आली, आता आपली मीटिंग तिथं चालू आहे. जेवढे जेवढे पायी यात्रेला गेले त्याची यादीच टाकून दिले. आता लई दिवस वाचणार आहोत आपण, ताकद नाही यमाची याची.
चट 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 यम काटते. नामाच्या चिंतनेने बारा वाटा पळती विघ्ने. माय तुम्ही ऐकत जेवण करायला यज्ञ होऊ लागले, चलत आल्या यज्ञ होऊ लागले. म्हणून मीटिंग झाली. काय म्हणतात?
जरी याचे पुण्य जमेसिली आहे उदारी राहिली ना केले कर्तव्य वे वही खाते माझी पुण्य न लिहाये तैया करार केला.
कसं करा? पूर्वीचा अन्न बहुत जन्मीच सुकृत साचल म्हणून भेटले गुरु महाराज सह्याद्री पर्वती वडगुंते खाली बाळगुरु आई भेट दिली, अंगीकार केला, शेजारी बैसलं, निज नाम दिलं, ते सुख सांगा कोणाला. बापूजी पाटील अंगावर शाही उभा टाकली, रडू लागले बापूजी पाटील. यम धर्म म्हणू लागले, आम्ही त्या गिरायकला अण्णा येण्याची आमची ताकद नाही, अनंत जन्मीचं पुण्य आहे. गुरुनामाचा शिक्का धाक पडे हरिहर परमा देखा, इतराचा केव्हा कोण देखा, त्या आनंदाचा धाक सर्व ब्रह्मांडी असो. थर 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 यम धर्म कापू लागला, धर्मराजा कापू लागले, आमचं दुकान बंद पडते. आता सगळे पायी यात्रेला जास्तीत जास्त पब्लिक आता वाढलेली, आता कोणीच आम्हाला न्यायची ताकद होत नाही, अशी मीटिंग तिथं होऊ लागली. ती कथा किवळ्याला संत गुरुमूर्ती बाळगीर महाराजांचा चरित्र चालू असताना, संतांच्या संगतीत असताना असा चमत्कार घडू लागला.
झाला जो प्रकार दर्शनी यमराजा
बरोबर. ओहो
चित्रगुप्त म्हणे केवी करावे या आमासी सूचना म्हणून दक्षता
बरोबर.
होईले.
धर्मराजा बसला, ब्रह्मदेव बसले, महादेव सगळे मीटिंग केले. काय करा, कोणीच मरत नाही, काहीच होत नाही, कसं कराव, काय करावं, इलाज आता नाम तर कोणी सोडित नाही, सगळे नामस्मरण अन्नदान चालू आहे. चिंता लागली, यम धर्म सुद्धा भिवू लागला, यमाला ताकद नाही आपल्याकडे यायची, म्हणून अखंड चालू बाळगुरुआईचं भजन चालत असताना अज्ञान पार निघून गेलं, विवेक हृदयात धरून भजन करू लागले.
येरुवले देवा चित्रगुप्तासी अनुग्रह केला विचार मनासी तरी न लिहावे आपल्या वहीसी जैसा तो आचार्य तैसे करू.
तुमच्याकडे माझं खातं घेऊन टाका, ताकद होईना आली म्हणले इथं आम्हाला या वयमध्ये लिहिलेलं. आता ताकद नाही, काय आहे चिंतनामध्ये चक्क त्याचे लिहिलेलं जाते. दत्त दत्त म्हणती जे वाचे ते नर जाणावे दैवाचे. दैवाचा आहे, दैवाचा भाग्यला असेल कोणी. बाळगुरु आईच्या चिंतनामध्ये ज्यांनी लागले दुःख नाही, दारिद्र्य नाही, केवढ्याला जे जे कारणामाचा होऊ लागला, माझ्या बाळगुरु आईचं भजन करू लागले, बाळगुरु आईचं वचन पाळू लागले, चिंतन करू लागले. आता कोण्याच गोष्टीचं तिथं कमी नव्हतं.
मानव महाराज की जय, दत्तात्रय महाराज की जय. म्हणून गोष्ट ही ठेवा बहुगुप्त, न कळो द्यावे मृत्यू पाताळ लोकात. जरी की कळे त्यांना ऐसे जे व्रत, तरी ते सर्व आचरते.
सगळे मीटिंग केले, मीटिंग करून मीटिंग मध्ये देव ब्रह्मदेव सगळे देव मीटिंग करून धर्मराजाकडे चित्रगुप्ताला जवळ करून ज्यांनी दत्त प्रभूचं चिंतन करेल, सात नाम घेईल, परनाम निज नाम अखंड भगवंताचं चिंतन दत्त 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 नामाचा डामरा पिटील, अन्नदान करील. हे जर खाले शास्त्रामध्ये लिहून जर गावोगाव जर सांगत बसलं तर आमचं दुकान चालणार. होईल तेवढं गुप्त ठेवा, कोणालाच हे सांगू नका, दत्तनाम सांगूच नका. म्हणून जास्तीत जास्त माणसाला दत्तनाम माहीत नाही, आणि माहीत आहे त्याला आबा बाबा बाबा लई कडक हाय होते, लई कडक हाय, चलत बोलत राहाव आणि काय बी करायला मिळाव तेव्हा देव होय. म्हणून आपलं थोडं शास्त्र बाजूला, आपला नियम बाजूला ठेवा, नाहीतर इथं दुकान बंद पडते, तिथं मीटिंग होऊ लागली स्वर्गामध्ये.
नाम घेता स्वर्गी तुके कष्ट, तेथे जो चालत आहे नामाचा.